माननीय शिवाजीराव सावंत सर आणि युवा नेतृत्व समर्थ मोठे आणि सुनील निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्व भागात शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येने पक्षप्रवेश. दिनांक 29 सप्टेंबर रोजी सोलापूरच्या पूर्व भागातील 70 फूट रोडावर शिवसेना पक्षप्रवेशाचा जोरदार कार्यक्रम शिवसेनेचे संपर्क प्रमुख माननीय प्राचार्य शिवाजीराव सावंत सर यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रम हा अमोल बापू शिंदे आणि मनोज बाईजी शेजवाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमात शिवसेनेचे विचारधारेला आणि शिवाजीराव सावंत यांच्या कार्यपद्धतीला मानणाऱ्या अनेक युवा कार्यकर्त्यांनी शिवसेनेत विधानसभेच्या तोंडावर जोरदार पक्षप्रवेश केला. हा भाग विधानसभेसाठी सोलापूर शहर मध्य मतदारसंघात येत असल्याने या मतदारसंघातून आपण निवडणूक लढविणार असल्याचे संकेत शिवाजीराव सावंत सरांकडून दिले गेले आहेत, अशी चर्चा होत आहे. पद्मशाली, वडार अशा बहुविध समाजातून येणाऱ्या युवक कार्यकर्त्यांना लक्षणीय संख्येने शिवसेना पक्षप्रवेश करायला प्रेरित करण्यामध्ये समर्थ मोठे आणि सुनील निंबाळकर यांचे मोठे योगदान मानलं जात आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक शिवसैनिक विशेष मेहनत घेतली, याची दखल शिवाजीराव सावंत यांनी घेतल्याचे दिसून आले. शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश यांच्या उपस्थितीत माननीय शिवाजी सावंत सर व अमोल शिंदे सर व मनोज शेजाळ यांच्या हस्ते झाले.
एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू बाळासाहेब ठाकरेंचा अरे जिंदाबाद, जिंदाबाद!
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.